साठी शपथ देण्यासाठी राज्यपाल आज या ठिकाणी येत आहेत.
तुमचं स्वागत घ्या, स्वागत घ्या.
प्रत्यक्षात राज्यकारभार कसा चालतो हे तुम्ही सुद्धा इलेक्शन झाल्यानंतर पहा. अशा स्वरूपाचं त्या ठिकाणी वातावरण असतं आणि राज्यपाल या ठिकाणी आले आहेत. राज्यपालांचं स्वागत आपल्या शाळेतल्या शिक्षिका ठाकरे मॅडम करत आहेत.
मी जिल्हा परिषद शाळा लक्ष्मीवाडी शाळेचा मंत्री म्हणून अशी शपथ घेतो की मी मंत्री म्हणून दिलेली जबाबदारी प्रामाणिकपणे पार पाडेन. शाळेच्या विकासासाठी मी झोकून देऊन काम करेन. कामात को- कामात कोणताही भेदभाव न करता योग्यरित्या काम पार पाडेन. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर आज आपण आहोत जिल्हा परिषद शाळा लक्ष्मीवाडी आरग या ठिकाणी आणि या शाळेमध्ये नुकतीच शालेय मंत्रिमंडळ निवडणूक पार पडलेली आहे आणि या शाळेचा मुख्यमंत्री म्हणून समर्थ खटावे याची निवड झाली आहे. आपण जाणून घेऊया त्याचं मत.
नमस्कार, माझे नाव समर्थ खटावे. तुम्ही सर्वांनी मला मत दिले त्या त्या त्यामुळे माझे सर्वांचे आभार व मी शाळेच्या शाळे अं, शाळेचा अं, शाळेची देखरेख राखण्यासाठी प्रयत्न करेन व शाळेसाठी चांगले चांगले कामे करेन.
धन्यवाद. आणि आपल्यासोबत आहेत शाळेचे शिक्षण मंत्री सन्माननीय आरोही पाटील यांचं देखील आपण मत जाणून घेऊया.
मी शाळेसाठी जे काही असेल ते पूर्ण करेन. सर्वांनी मला मत दिल्याबद्दल सर्वांचे आभार.
धन्यवाद. लक्ष्मणी न्यूज होळ, sunil landge.
वर्गात चला, वर्गात पाहू शकतो बा, पटकन चला वर्गात.